यामध्ये असं सुद्धा असू शकतं की जरांगे यांना मंत्री भेटण्याची आणि मंत्री भेटले असं बाहेर सांगण्याची मोठी हौस आहे, कारण बाहेर मंत्री भेटले आणि बाहेर सांगितलं म्हणजे पुन्हा खोके घेऊन येणाऱ्यांची गर्दी लागते.
माहिती तुमच्याकडे.
खोके या राज्यामध्ये जरांगेंनी लोकसभेला खोके घेऊनच मराठे प्रस्थापित मराठ्यांना निवडून आणण्याचं काम केलंय. धनंजय मुंडे यांना मी स्वतः फोनवरून बोललोय, त्यांनी असं सांगितलं की मी जरांगेंची भेट घेतली नाही. यामध्ये असं सुद्धा असू शकतं की जरांगे यांना मंत्री भेटण्याची आणि मंत्री भेटले असं बाहेर सांगण्याची मोठी हौस आहे, कारण बाहेर मंत्री भेटले आणि बाहेर सांगितलं म्हणजे पुन्हा खोके घेऊन येणाऱ्यांची गर्दी लागते, ज्यामध्ये सत्तार येऊन भेटले, पृथ्वीराज चव्हाण येऊन भेटले, अनेक असे भेटले म्हणजे त्यांना उद्या कुठेतरी रसद पुरवण्यासाठी आणखी लोकांची गर्दी वाढत यासाठी हा केलेला इव्हेंट सुद्धा असू शकतो. कारण की स्वतः धनंजय मुंडे यांनी स्पष्ट सांगितलं की मी यांना भेटलेलो नाही.
तर खोके म्हटले तुम्ही, काय खोके काय घेऊन येतात, कोण घेऊन येतात, काय माहिती तुमच्याकडे?
खोके या राज्यामध्ये जरांगेंनी लोकसभेला खोके घेऊनच मराठे प्रस्थापित मराठ्यांना निवडून आणण्याचं काम केलंय. जरांगेंना जर खरंच गरीब मराठ्यांची कळकळ असती तर आमच्या मतदारसंघात जालना लोकसभेला मंगेश ससाने नावाचा गरीब कुटुंबातला तरुण त्यांचा सहकारी तो निवडून आला असता, त्यांना त्यांनी सपोर्ट केला असता. त्यांनी कल्याण काळे यांना सपोर्ट केला, कारण त्यांनी माणसं पाहून, पैशावाले माणसं पाहून त्यांना सपोर्ट करण्याचं काम केलं आणि फक्त ओबीसीच्या विरोधात कट्टर भूमिका घेतली, परंतु मराठ्यांमधले निवडून आणायचे तर पैशावाले आणायचे, गरीब मराठ्यांना निवडून आणण्याचं त्यांनी काम केलं नाही. खरं तर जरांगेंच्या आंदोलनानं गरीब मराठ्यांचं मोठं नुकसान आहे. गेल्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा ईडब्ल्यू एस नसताना नसल्यामुळं मराठा समाजाचं मोठं नुकसान झालंय. आता एमबीबीएस मध्ये सुद्धा मराठा समाजाचं मोठं नुकसान झालंय. याचे ईडब्ल्यू एस चे खरे मारेकरी कोण असतील तर जरांगे असतील. जरांगेंना ओबीसीत घुसण्याच्या हट्टापायी म्हणजे मराठा समाजाचं नुकसान होत आहे आणि ओबीसीत जर मराठे आले तर ओबीसीचं नुकसान आहे, मराठ्यांचं तर अतोनात नुकसान आहे. हे गरीब मराठ्यांनी सुद्धा कळलं, मराठ्यांना कळलं पाहिजे आणि जरांगेंनी आता थोडा अभ्यास करून पुढचं आंदोलन केलं पाहिजे.